श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये ऐकूया अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार. विषय आहे बनकाट्यांचे मार्ग काटे मोडणारा.
ती एक साधी पण विलक्षण प्रतिभावान मुलगी. तिच्या मनात अनंत स्वप्नांची गुंफण आणि ती स्वप्न अंगच्या कलागुणातून साकारायची विलक्षण ताकद तिच्यात होती. एक कुशल फॅशन डिझायनर म्हणून तिनं नेहमीच साध्यासुध्या कपड्यांना आपल्या हातांनी जादुई झळाळी दिलेली होती. तिच्या डिझाईन्समध्ये एक आगळा वेगळा देखावा असायचा, ज्यात भारताच्या सांस्कृतिक नाजूकतेची झलक होती. पण तिचं लग्न झाल्यावर मात्र तिच्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं. घरात कामाचा धबडगा, टोमण्यांचा सततचा वर्षाव आणि सासरच्या बंधनात तिचं स्वातंत्र्य हरवून गेलं. तिला तिचं अस्तित्वच गमावल्यासारखं वाटू लागलं होतं. एके दिवशी ती म्हणाली, सगळ्यांचं सगळं करूनही काही समाधान मिळत नाही. रोजच्या टोमण्यांनी जणू सगळं हरवत चाललंय. तिच्या डोळ्यात एक निराशेचा भाव होता. तिच्यातला कल्पकतेचा प्रकाश तिथं धूसर झाल्यासारखा दिसत होता. तिच्या मनातला उबग तिच्या देहबोलीतून जाणवत होता. खरं तर ती एक अद्भुत फॅशन डिझायनर होती. कोणत्याही साध्यासुध्या ड्रेसला विशिष्ट पद्धतीनं ओढणी देऊन किंवा कापडाच्या वेणीचा पट्टा किंवा गोंडा लावून किंवा ॲबस्ट्रॅक्ट डिझाईन पेंट करून ती एक वेगळीच मॉडर्न नजाकत आणायची. तिच्याकडे ती दृष्टी मुळातच होती आणि आवडही होती. तिचा अभ्यासही दांडगा होता. तिच्या माहेरी तिनं अशा साध्यासुध्या गोष्टींमधून अनेकांचा आत्मविश्वास वाढवला होता. अनेकदा मी स्वतः हे पाहिलं होतं. पण लग्नानंतर तिचं काम खरोखरच ठप्प झालं होतं. सासरच्या लोकांना तिच्यातल्या या गुणांचं महत्त्व लक्षात येत नव्हतं. जीवनाच्या प्रत्येक वळणावर अनेक प्रकारचे अडथळे, कटुता, संघर्ष आपल्या वाट्याला येतात. काही अडचणी आपल्या नियंत्रणाबाहेरच्या असतात, तर काही आपल्या स्वतःच्या विचारांमुळे निर्माण होतात. त्याप्रमाणे घरात, कामाच्या ठिकाणी किंवा इतर संबंधांमध्ये अपमान, ताणतणाव आणि आक्षेप यांचा सामना करावा लागतो. आणि त्याचवेळी एक विचार मनात येतो, बनकाट्यांचे मार्ग काटे मोडणारा. तिच्याशी बोलणं चालूच होतं. तिची काही डिझाईन्स मला खूपच आवडायची. तिची कापड निवडण्याची पद्धत विलक्षण होती. प्रसंगाला अनुसरून कापडाला ओरिगामीच्या घड्यांची घातलेली नजाकत, कधी भारताच्या विविध भागातल्या पारंपरिक भरतकामाची नाजूकता, तर कधी कलमकारी, मिथिला, पट्टचित्रांनी तिचे ड्रेस वेगळेच उठून दिसत. त्यांच्या रचनेतली तिची प्रतिभा वाखाणण्यासारखी होती. याबद्दल तिच्याशी मी भरभरून बोलायची. मला तिचं आत्मभान पुन्हा जागृत करायचं होतं.
कधीकधी आपल्याच प्रतिभा, कौशल्य आणि ध्येयांच्या चमचमणाऱ्या किरणातून आपल्याला नवीन मार्ग सापडतो. काटे असतानाही फुलं फुलतात ही निसर्गाची एक अमूल्य शिकवण आहे. काट्यांचं बन असलं तरी त्या काट्यातही ओलावा दडलेला असतो. त्यातच आपलं ध्येय, आपली दिशा, आपला विश्वास असतो. तो ओलावा शोधणं हेच खरं यश आहे. आजूबाजूचं विरोधी वातावरण आपण पूर्णपणे बदलू शकणार नसतो, परंतु आपल्या आत्मविश्वासानं त्या परिस्थितीवर आपण विजय मिळवू शकतो. आज तिचं कौशल्य त्या कठीण परिस्थितीवर विजय मिळवून चमकतंय. तिच्या हातातून तयार होणाऱ्या कलाकृतींनी तिला फक्त आत्मभानच नव्हे तर एक सुंदर भवितव्यही दिलं आहे.
बनकाट्यांचे मार्ग काटे मोडणारा. अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य अंजली रोडत आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.